हा, तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्हे रोमन संख्याचिन्हे शिकणार आहोत. या अगोदर आपण आंतरराष्ट्रीय संख्या म्हणजे काय याबद्दल थोडीशी माहिती पाहिली. तर जगामध्ये सर्वमान्य पावलेली भाषा जी आहे ती सध्या इंग्रजी आहे आणि या इंग्रजी अंकांनाच आपण आंतरराष्ट्रीय अंक असे सुद्धा म्हणतो, जसे ते हे आहे. आता आपण चौथीपर्यंत जी आपली भाषा शिकतो, मराठी भाषा किंवा हिंदी भाषा, या भाषेची जी लिपी आहे ती आहे देवनागरी लिपी. आणि त्या देवनागरी लिपीमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण जे अंक वापरतो ते शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि नऊ पर्यंतचे अंक तुम्हा सर्वांना माहिती आहे, जसे सात, आठ, नऊ अशा पद्धतीचे अंक आपण वापरतो. परंतु आंतरराष्ट्रीय जी संख्या चिन्हे आहेत, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह कोणते आहेत तर ते हे आहे शून्य, शून्य हा शून्यासारखाच वापरतो आपण, वन त्याला आपण एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ अशा पद्धतीचे अंक त्या ठिकाणी वापरल्या जातात. आता विद्यार्थी मित्रांनो, जो आपल्याला अत्यंत महत्त्वाचा भाग जो आपल्याला शिकायचा आहे आज, तो म्हणजे आहे रोमन संख्या चिन्हे. कोणते रोमन संख्या चिन्हे? बऱ्याचदा तुम्ही घड्याळामध्ये वगैरे बघितले असाल हे रोमन संख्या चिन्हे. आता हे रोमन संख्या चिन्हांबद्दल आपण दोन तासिका ऑलरेडी घेतलेल्या आहेत, ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला वरवर कल्पना आहे. तर या रोमन संख्या चिन्हामध्ये विद्यार्थी मित्रांनो ते कोणते आहेत ते आपल्याला बघायचं आहे. तर एक या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हासाठी रोमन संख्येमध्ये काय वापरलं, रोमन संख्या चिन्हासाठी काय वापरले जाते? आय. पाच साठी काय वापरले जाते? व्ही. दहा साठी काय वापरले जाते? एक्स. पन्नास साठी काय वापरले जाते? एल. शंभर साठी सी, पाचशे साठी डी आणि हजार साठी एम. हे कुणा कोणाच्या लक्षात आलं? अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्याला रोमन संख्येसाठी म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांसाठी कोणते रोमन अंक वापरतात हे तुम्हाला वरवर लक्षात आलेलं असेल. आपण यामध्ये थोडीशी डिटेल माहिती बघू. यामध्ये आपण थोडीशी डिटेल माहिती आता आपल्याला बघायची आहे. हा, डिटेल माहिती आपल्याला थोडीशी बघायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या इथं. आता तुम्हाला माहित झालं की एकला काय लिहितात, पाचला काय लिहितात, दहाला काय लिहितात, पन्नासला काय लिहितात, त्यानंतर शंभरला काय लिहितात आणि पाचशेला काय लिहितात आणि त्याचबरोबर एक हजारला सुद्धा काय लिहिलं जाते हे सुद्धा तुम्हाला माहीत झालं. तर सांगा एकदा पुन्हा, एकला किती लिहितात? काय लिहितात? हा, आय. म्हणजे आपल्याला एक लिहायचं आहे तर रोमन रोमन संख्या चिन्हामध्ये आपण त्याला काय लिहिणार? आय. जर आपल्याला पाच लिहायचं आहे तर व्ही, दहा लिहायचं आहे तर एक्स, पन्नास लिहायचं आहे तर एल, शंभर लिहायचं आहे तर सी, पाचशे लिहायचं आहे तर डी आणि एक हजार लिहायचं काम पडलं तर एम. अशा पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे किंवा लिहितात रोमन संख्या चिन्हामध्ये. आता एवढं आलं की झालं असं आहे का? नाही. एवढं आलं की झालं असं आहे का? नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हे जर माहित असले तर आपण इतर संख्या बनवू शकतो. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला हे येणं गरजेचं आहे. आता आपण थोड्या डिटेलमध्ये जाऊ, थोड्या डिटेलमध्ये जाऊ. आता हा जो आय आहे किंवा हा जो आय किंवा एक्स किंवा सी जे आहे हे जास्तीत जास्त किती वेळा वापरता येतात? तीन वेळा. किती वेळा? तीन. असे हे जास्तीत जास्त तीन वेळा वापरता येते. आता हा तीन वेळा आय वापरला म्हणजे किती होतील?
तीन.
तीन. किती होतील? तीन. आता हा तीन वेळा एक्स वापरला म्हणजे किती होतील?
तीस.
तीस. आणि हा तीन वेळा सी वापरला म्हणजे किती होतील?
तीनशे.
तीन. किती होतील? तीन. हे सर्वांच्या लक्षात आलं? हे जास्तीत जास्त तीन वेळा वापरले जाते आणि तेही उजवीकडे लागोपाठ. ठीक आहे, लागोपाठ फक्त तीनच वेळा ते वापरले जातात, एकामेकाच्या मागे समजा तीनच वेळा ते वापरल्या जातात. आता यानंतर आपल्याला अत्यंत एक महत्वाची माहिती बघायची आहे, ती म्हणजे व्ही बद्दल. कशाबद्दल? व्ही. व्ही म्हणजे किती होते?
पाच.
पाच. आता आपल्याला चार तयार करायचे. किती तयार करायचे? चार. मग आता हे चार कसे तयार करायचे, किंवा सर्वात महत्वाचं आहे नऊ कसे तयार करायचे, नऊ कसे तयार करायचे याबद्दल आपल्याला थोडीशी माहिती पाहायची आहे. या ठिकाणी दुसरं तुम्हाला काहीही लक्षात ठेवायचं गरज नाही, तर तुम्हाला सर्वात महत्वाचं आहे लक्ष, सर्वात महत्वाचं जे लक्षात ठेवायचं आहे तो आय बद्दल. कशाबद्दल? I. I x C ह्या सर्वांबद्दलच लक्षात ठेवायचं आहे. परंतु आता मला लिहायचं आहे चार. किती लिहायचं आहे? चार. तर आता काय करायचं, हा व्ही म्हणजे किती होते?
पाच.
पाच. याच्या डावीकडे, याच्या डावीकडे जर का आपण आय लिहिलं तर पाच मधून एक कमी होते आणि पाच मधून एक कमी केल्यावर किती होतात? चार.
चार.
म्हणजे आपल्याला जर चार लिहायचं काम पडलं तर आपल्याला व्ही च्या डावीकडे काय लिहावं लागते? आय लिहावं लागतं.
आलं सर्वांच्या लक्षात? त्यानंतर आता मला नऊ लिहायचं आहे. नऊचंही तसंच आहे. दहाला तुम्हाला माहिती आहे सर्वांना, कोणा कोणाला माहित आहे? मग दहाच्या पेक्षा एक कमी म्हणजे परत त्याच्यातून एक काय कमाला करावं लागेल, वजा करावं लागेल. मग एक वजा केलं तर किती होईल? नऊ. इथं आय लिहिला लिहावं लागेल, आय लिहिलं किती झाले ते नऊ. ठीक आहे, किती झाले? नऊ. हे कुणाकोणाला लक्षात आलं? आता जर आपण उजवीकडे वाढवलं तर ते काय होत जातील? वाढत जातील. जसं आपण आय लिहिलं, आय म्हणजे किती होईल? एक. डबल I लिहिलं तर दोन, ट्रिपल I लिहिलं तर
तीन.
आता मला चार लिहायचं तर कसं लिहिणार? I V. हे झाले चार. आता पाच लिह पाच लिहायचं काम पडलं तर व्ही. त्यानंतर आता मला सहा लिहायचं काम पडलं तर व्ही आय. सात लिहायचं काम पडलं तर V double I, V double I म्हणजे सात.
V double
आठ लिहायचं काम पडलं तर V triple I, कारण की आय जास्तीत जास्त तीनच वेळा वापरल्या जाते.
V
आणि मग नऊ लिहायचं काम पडलं तर I X I X.
I
आणि दहा लिहायचं काम पडलं तर दहा लिहायचं काम पडलं तर एक्स, दहा लिहायचं काम पडलं तर एक्स. हे कुणा कोणाला समजलं? हे कुणा कोणाला समजलं? काही अवघड आहे का यामध्ये? काही अवघड वाटते? काही अवघड नाही. आता एक ते दहा पर्यंत तुम्हाला समजलं. आता आपल्याला वीस पासून सुरुवात करायची आहे. वीस. आता अकराला किती म्हणतील? हा, दहाला किती म्हणतात? एक्स. दहाला एक्स म्हणतो आपण. आता मला अकरा लिहायचंय तर एक्स अधिक एक म्हणजे एक्स आय, म्हणजे दहा अधिक एक. ह्या दहाला म्हणतात एक्स आणि ह्या एक्स साठी आय म्हणजे एक्स आय म्हणजे अकरा. कोणाकोणाला लक्षात आलं हे? कोणाकोणाला लक्षात आलं? आता त्यानंतर बारा, मला बारा लिहायचंय तर एक्स डबल I. तेरा लिहायचंय तर एक्स ट्रिपल I. चौदा लिहायचंय तर हा दहा साठी एक्स आणि चार साठी I V, चार साठी I V. पंधरा साठी एक्स व्ही आय, असं एक्स व्ही. सोळा साठी एक्स व्ही आय. सतरा साठी
S V double
x V double I. अठरा साठी
S V
x V triple I. एकोणीस साठी
S I
x I x, कारण की नऊ साठी किती वापरतो आपण? I x. मग वीस साठी दहा अधिक दहा. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला शंभर पर्यंत, तुम्हाला तीस पर्यंत लिहिता येईल. किती पर्यंत लिहिता येईल? तीस पर्यंत तुम्हाला सर्वांना लिहिता येईल. कोणाकोणाला लिहिता येईल तीस पर्यंत? तसं तर तुम्ही आधी लिहिलेले, अगोदर लिहिलेलेच आहात मात्र. हा, आता हे झालं विद्यार्थी मित्रांनो. आता थोडस आपल्याला पुढे बघायचं. ठीक आहे. आता पुढे बघायचं आहे म्हणजे काय बघायचं आहे तर बघा, तुम्हाला जर शंभर पर्यंत म्हणजे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर याला काय म्हणतात हे जर माहित राहिलं तर तुम्ही ते बाकीचे बनवू शकता. कारण की तुम्हाला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ याला काय लिहिलं जाते हे तुम्हाला सर्वांना माहित आहे, त्यामुळे तुम्ही ते लिहू शकता, तुम्ही ते लिहू शकता. आता जसं बघा, आता दहाला किती म्हणतात सांगा बरं?
X
एक, वीसला,
double X triple X
तीसला triple x, चाळीसला मात्र आता थोडंसं अवघड आहे.
X X
आता चाळीसला बघा, इथं आपण आधी शिकलेलो आहोत की पन्नासला काय लिहितात?
L
L. म्हणजे या पन्नास पेक्षा आपल्याला दहा कमी करायचे, कारण की हा जो एक्स आहे किंवा आय आहे हे जास्त किंवा सी आहे हे जास्तीत जास्त किती वेळा लिहिले जातात? तीन वेळा. आता चाळीस साठी आपण चार वेळा लिहिणार नाही, कारण की तो नियम आहे, तो काय आहे? नियम आहे. म्हणजे त्याच्यामुळे आपण विद्यार्थी मित्रांनो तो काय करणार? हा, आता विद्यार्थी मित्रांनो चाळीस ला किती म्हणतात तर आपल्याला ते पन्नास मधून काय करायचे? दहा कमी करायचे. कमी करायचं म्हटल्यावर कोणाकडे लिहावं लागेल? डावीकडे. ठीक आहे. पन्नास साठी लिहितात एल आणि त्याच्यामधून दहा कमी करायचे तर ते आपल्याला डावीकडे जर आपण लिहिलं हे ते झाले पन्नास मधून दहा कमी. मग पन्नास मधून दहा कमी म्हणजे चाळीस.
X
पन्नास मधून दहा कमी म्हणजे चाळीस, त्याला लिहितो मग आपण एक्स एल. काय लिहितो? X L. मग आता एक्केचाळीस लिहायचे तर कसं लिहायचं ते तुम्हाला माहित आहे, कारण की एक दोन तीन चार याच्या पुढे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा नऊ नऊ पर्यंत वाढवायचं. आता पन्नास साठी किती लिहितात?
L
L. साठ साठी किती लिहितील?
L
किती लिहितील? L x L x. सत्तर L double x.
L
ऐंशी साठी एल ट्रिपल एक्स. नव्वद साठी आता बघा नव्वद, कारण की आता एक्स तर इथं तीन वेळा होऊन गेला, एक्स एल आणि चार वेळा एक्स तर आपण लिहू शकणार नाही. मग आता तुम्हाला सर्वांना माहित आहे, एक मिनिट एक मिनिट एक सांगू दे. हा, शंभर आहे तर शंभर साठी शंभर मधून जर दहा कमी केले तर नव्वद होतात. मग शंभर साठी किती लिहितात? सी. शंभर साठी किती लिहितात? सी. मग आता शंभर साठी सी लिहितात तर इथं शंभर आणि मग त्याच्यामधून दहा कमी करायचे. हा X C. X C म्हणजे नव्वद. हिना समजत आहे की बेटा? कांचन, निधी, चला ओके. हा, आता त्यानंतर आपल्याला शंभर साठी तुम्हाला सर्वांना माहित आहे, सांगा शंभर साठी किती? सी.
C.
याच्यानंतर याच्या दरम्यानचे जे पाढे आहेत म्हणजे समजा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा किंवा एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस किंवा एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस एकोणचाळीस किंवा एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एक एकोणपन्नास, ते तुम्ही ऑलरेडी याच्या म्हणजे याच्यावरून इझिली सोडवू शकता किंवा लिहू शकता. हे समजलं का? याच्या बाबतीत कोणाला प्रॉब्लेम आहे? अंश इकडे, रोशन, एनी प्रॉब्लेम? नो. समोर जाऊ, समोर जाऊ. आता हे झाले विद्यार्थी मित्रांनो शंभर पर्यंत. कितीपर्यंत? शंभर पर्यंत. परंतु आता आपल्याला शंभरच्या पुढे जायचं, पुढे जायचं आपल्याला शंभरच्या जर पुढे जायचंय तर मग आता आपण पुढे कसं जाणार? शंभरच्या पुढे कसं जाणार? आता शंभरच्या पुढे जर आपल्याला लिहायचंय, कारण की आपल्या वर्गात बरेच स्मार्टही पोरं आहेत की ज्यांना असं वाटतं की बाबा शंभर पर्यंतच कोण, आम्हाला जास्त सोडवायचंय, आम्ही जास्त सोडवू. मग आता ते काय करतील, तेव्हा कसं करावं लागेल त्यांना, काय करावं लागेल? तर त्यांना जे करायचं आहे, त्यांना जे करायचं आहे आता ते कसं करायचं, तर विद्यार्थी मित्रांनो ते सुद्धा सोपं आहे. कारण की आता शंभर साठी आपण लिहिणार काय लिहिणार?
C.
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 दोनशे साठी Double, तीनशे साठी Triple.
Double C. Triple C.
परंतु आता चारशे साठी आपल्याला जर लिहायचं काम पडलं तर आता चार वेळा सी तर लिहू शकणार नाही, कारण की नियम आहे जास्तीत जास्त तीनच वेळा लिहू शकतो आपण.
Sir. Sir. Sir.
I V I x आणि सी हे जास्तीत जास्त तीन वेळा लिहू शकतो, बाकीचे तर एकच वेळा लिहितो आपण, बाकीचे तर एकच वेळा लिहितो, परंतु हे जे आहे हे तीनच वेळा लिहितो.
Sir. Sir.
हा सांग.
Sir. C D.
Exactly. म्हणजे इथं आपल्याला काय करावं लागेल, तर पाचशे साठी किती लिहितात हे आपल्याला माहित आहे. पाचशे साठी किती लिहितात?
D.
D. पाचशे साठी रोमन अंकामध्ये लिहितात डी. मग आता डी मधून शंभर कमी म्हणजे ते आपल्याला डावीकडे लिहायला लागेल. इथे लिहिलं आपण सी डी, मग सी डी म्हणजे होते चारशे. मग आता परत आपल्याला सुरू करता येते. आपल्याला जर का चारशे एक लिहायचं काम पडलं, चारशे एक लिहायचं काम पडलं तर सी डी आय. आता समजा आपल्याला पाचशे लिहायचं, सी डी आय. समजा चारशे, मला चारशे बावन्न लिहायचं आहे, तर चारशे बावन्न कसं लिहिणार? पहिले चारशे साठी किती लिहिणार?
C D.
C D. आणि मग बावन्न साठी, बावन्न साठी तर सोपंच आहे. हा,
C D L double I.
L double I, L double I. डोकं लावलं की सगळे थोडंसं डोकं लावावं लागते, असं नाही की बाबा तुम्ही समजून घेतल्या म्हणजे झालं असं नाही. तुम्हाला त्या त्या ठिकाणी डोकं घालावं लागेल, लक्षात ठेवावं लागेल आणि मग त्याची प्रॅक्टिसही करावी लागेल. तुम्ही म्हणाल की बाबा सरांनी एकदा शिकवलं आणि मला आलं, तर तसं होणार नाही. ठीक आहे, ओके. चारशे बावन्न, चारशे बावन्न या ठिकाणी लिहिलं. आता मला समजा चारशे एकोणनव्वद लिहायचं आहे, कोण सांगेल चारशे एकोणनव्वद? अभिनय सांग. चारशे एकोणनव्वद फास्ट.
C D
C D म्हणजे चारशे बरोबर आणि एकोणनव्वद
L triple X
L triple X
I X.
I X. Exactly, very nice.
Sir. Sir.
हा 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 आय अशा पद्धतीने. ओके, then हे समजलं सर्वांना? चारशेच्या नंतरच. आता आपल्याला पाचशे वर जायचं. पाचशेला किती लिहितात सांगा?
D.
पाचशेला किती लिहितात?
D.
D. इथं मला पाचशे लिहायचं आहे, हा डी. आता पाचशेच्या पुढे काय लिहायचं ते तुम्हाला माहिती. आता मला सहाशे लिहायचंय तर
D.
सहाशे लिहायचंय तर
D. C.
D C.
C.
सातशे लिहायचंय तर D double C.
D double C.
आठशे लिहायचंय तर D triple C.
D double C.
आता नऊशेचं मात्र तसंच आहे. नऊशे म्हणजे आपल्याला हजारला माहित आहे. एक हजारला किती लिहितात?
M.
M. एक हजारला किती लिहितात? एम. मग आता नऊशेला किती लिहायचं ते सांगा इथे नाव तर. हा, पियुष सांग रे.
D.
हा, डी एम असं शंभरला कुठं डी म्हणतात? हा सांगा बरं.
C.
C M, C M, chief minister C M म्हणजे हे एक हजार म्हणजे एम आणि त्याच्यातून शंभर कमी म्हणजे नऊशे. शंभर कमी करायला लागते ना बाबू, तू पन्नास कमी केलास. एल म्हणजे पन्नास होते, तू पन्नासच कमी केलास तर ते साडे नऊशे होते, तर तो तसं जमतच नाही अशा पद्धतीने. ठीक आहे. आणि त्यानंतर एक हजारसाठी
M.
एक हजारसाठी एम. आता तुम्ही दोन हजारसाठी डबल एम, तीन हजारसाठी ट्रिपल एम, चार हजारसाठी चार वेळा एम, पाच हजारसाठी नाही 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 सॉरी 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 एक हजारसाठी एम, दोन हजारसाठी डबल एम, तीन हजारसाठी ट्रिपल एम. परंतु आता चार हजारासाठी चार हजारासाठी आपल्याला म्हणजे त्याच्या चार हजारासाठी कोणतं हे आपल्याला आता कन्फर्म काही सांगता येणार, कारण की चार वेळा एम तर आपण वापरणार नाही. ठीक आहे, म्हणजे आपल्याला तीन हजारापर्यंत सध्या प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह झालेला आहे. सर्वांच्या लक्षात आलं? काही प्रॉब्लेम आहे का? नाही? ओके.